नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असतानाच आता उद्धव ठाकरे यांनी भाजपला पहिला मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, भाजपचा मजबूत बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बोरिवलीतील राजकीय घडामोडींना आता वेग आला आहे. उत्तर मुंबईत येणाऱ्या बोरिवलीत भाजपला पहिला मोठा धक्का बसला आहे. प्रभाग क्रमांक तेराच्या माजी नगरसेविका आसावरी पाटील यांनी कमळ खाली ठेवत मशाल हाती घेतली आहे. मातोश्रीवर जात त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. भाजपच्या माजी नगरसेविका आसावरी पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी शिवसेना नेते सचिव खासदार अनिल देसाई, शिवसेना उपनेत्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, विभाग प्रमुख आदेश उदेश पाटेकर, विभाग संघटक सुभदा शिंदे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. बोरिवलीतील भाजपची ताकद मोठी आहे, मात्र ठाकरेंनी भाजपच्या बालेकिल्ल्यात थेट धडक दिली आहे देत माजी नगरसेविकालाच आपल्या पक्षात समावेश करून घेतला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची त्या ठिकाणी ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र या ठिकाणी समोर येत आहे. तर या पक्षप्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.